हॅलो नमस्कार, मी सायली, तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि मी आता तयार होऊन जाते यांचा Birthday सेलिब्रेट करण्यासाठी. तर आम्ही सगळे निघालो आहेत Family. तर चला. ॲक्च्युली काय झालं की यांचा Birthday उद्या आहे, पण असा प्रॉब्लेम झाला की यांच्या ऑफिसमधून थोडंसं काम असल्यामुळं आम्हाला आज रात्रीच निघावं लागणार होतं. तर त्यामुळं आम्ही आजच सेलिब्रेट करायचं ठरवलं. आणि हे बघा, माझी एंगेजमेंट इथं झाली होती. <laughs> आपण Birthday सेलिब्रेट करण्यासाठी जातोय आणि दोन्हीकडली Family मिळून आम्ही Birthday सेलिब्रेट करायचं ठरवलं. आणि सोबतच ह्यांचा चेहरा रिव्हील होणार आहे आज. <laughs> म्हणजे हळूहळू तुम्ही बघितलंय कुठंतरी योगी क्लिपमध्ये, पण आज दाखवते कारण की यांचा Birthday असल्यामुळे त्यांनी परमिशन दिली की हा मी व्हिडिओमध्ये येतो म्हणून. तर टाळा इकडे बघा. <laughs> तर सगळ्यांनी कमेंटमध्ये यांना विश करा Birthday च्या खूप साऱ्या. आपल्या ब्लॉगमध्ये नवीन माझे पतिदेव <laughs> सामील झालेत, तर त्यांना विचारूया की कसं वाटते, काय वाटते आपल्या ब्लॉगमध्ये येऊन. मग कसं वाटते तुम्हाला
असं माझं स्वप्न पूर्ण झालंय लहानपणीचं.
माझ्या ब्लॉगमध्ये यायचं?
हां, I would like to thank my parents, teachers and my all friends.
हा,
सगळ्यांनी खूप सपोर्ट केला मला इथेपर्यंत यायला.
इथपर्यंत यायला काय, माझ्यासोबत लग्न झालं
आज मी जग जिंकल्यासारखं वाटतंय.
सायलीच्या ब्लॉगमध्ये येऊन.
हां, लाईक, शेअर, Subscribe, बाय.
माझ्यासोबत लग्न झालं म्हणून यायला जमलं तुम्हाला, कळलं का? तर बघा, आजसाठी यांचे चार वाक्य आपल्या ब्लॉगमध्ये आलेले आहेत. हळूहळू आणखीन जास्त पण येतील. तर त्यांनी जसं म्हणले लाईक शेअर Subscribe तर नक्की करा आपल्या व्हिडिओला. मी परत आले. दिसायले दिसायले राहू दे, चांगलं वाटेल.
विचारायले तुला. सांग म्हणजे सांग.
आता आले ह्यांना घे ह्यांना घेऊन जाण्यासाठी. मम्मी इथं तयार झाली. चल ग. बुके घेऊन आलीस का? अगं लागलं नाही अजून, लागलं नाही वाटतं. लागलं?
नाही लागलं.
हम्म, छान आहे.
ह्याच्यात सनफ्लॉवर आहे म्हणून घेतली.
ही सनफ्लॉवर भारी वाटते. आता केक घेऊन आले. वाडा हॉटेलला आलोय आता. चला. ए फुल किती छान पडले. नाईस. तर हे आमचं लातूरचं वाडा हॉटेल आहे आणि खूप छान बघा, एकदम एस्थेटिक लुक. एस्थेटिक म्हणजे वाड्यासारखं बनवले हे. इकडं तुळशी वृंदावन. नाईस ना.
आणि इथं विहीर केली, उगी शोची विहीर. <laughs> हिचा ब्लॉग चालू आहे शूट करणं. हा यायले इथं दीदीच्या घरी. इकडं बसलेत मम्मी पप्पा. मम्मी पप्पा नाही, सृष्टी मम्मी पप्पा इकडं हे, आणि इकडून आले दीदी, मम आई पप्पा वगैरे आले तिकडून. सगळे आल्यानंतर मग आम्ही केक वगैरे कट केला सगळ्यात पहिले आणि त्यांना चालू होतं मग आमचं फोटोशूट, केक खाऊ घालणं ते हे सगळं.
त्यांच्याकडे.
हा. वंशूला पण लावा, वंशूला पण लावा. आता ग्रुप फोटो चालू आहे आमचा, उजेड आहे तोपर्यंत, आणि त्यानंतर मग डिनर. फोटोशूट वगैरे कम्प्लीट झालंय आमचं. काय छान आलंय की. Birthday celebration झालं आमचं. आता हिला घरी सोडायला जातोय, मम्मी पप्पाला आणि हिला, म्हणून बाय करते तुम्हाला. आता चला मग Pune पुण्याला ये कधी.
हे दीदी काय मी हो येते सुट्ट्या लागल्यावर.
हम्म गाईज हिचे पण Vlog बघा, खूप छान Vlog बनवते ही. <laughs> थंबनेल भारी करायलीस तू.
थंबनेलच लई जणांना आवडायची.
आलो आता मम्मी पप्पाला सोडून, आता इथून परत घरी जायचं. आई पप्पा थांबलेत तिथं, त्यांना घेऊन घरी जायचं आणि नंतर घरी जाऊन मग बॅग पॅक करायची राहिलेत आमच्या. आणखीन साडेनऊ वाजता ट्रॅव्हल्स आहे, जसं की सांगितलं तुम्हाला आजच पुण्याला निघायचे, त्यांचं काम असल्यामुळं. तर खूप घाई होणार आहे. आत्ता आत्ता किती वाजलेत?
साडेआठ.
साडेआठ झालेत आणि आम्हाला साडेनऊ वाजता ट्रॅव्हल्स आहे. बॅग पॅक करायचे राहिलेत. कसं कसं करणार आहेत आता काय माहिती, खूप गडबड होणार आहे आता. आता काय विसरलं तर विसरलं, घेतलं जेवढं घेतलं तेवढं घेतलं. चला आता लातूरला बाय बाय करायची वेळ आली आणि काय करायची. <laughs> आलो ना लातूरला, मला पुण्याला जाऊच वाटत नाही, म्हणजे खूप भारी वाटते. मी लहानपणापासून इथेच राहिलेली आहे, तर त्यामुळं मला लय भारी वाटते लातूर. खूप घाई घाई झाली. आलोय आता, बसलोय ट्रॅव्हल्स मध्ये आणि लगेच ट्रॅव्हल्स निघाली, म्हणजे आमच्यासाठीच थांबली होती. खूप घाई झाली आणि उशीर झाला होता. आणि जेव्हा उशीर होतो ना आपल्याला तर तेव्हा ट्रॅफिक तर लागतेच लागते. तर आज पण तसंच झालं, तरी पण थोडंसं पाच मिनिट लेट पोहोचलो, त्यामुळं पाच मिनिट तर गाडी थांबलेली असते. आलोय आता, निघाली गाडी. आणि हे इकडं बसलेत, <laughs> व्हिडिओ चालू केलाय म्हणून पडदा लावून घेतलाय त्यांनी. <laughs> Bye bye Latur, I miss you. तर आम्ही घेऊन आलो होतो येताना पार्सल पनीर चिली, कारण की यांना भूक लागते <laughs> म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये यांना झोप येत नाही, तर अं, त्यामुळं आत्ता दोन वाजता आता हे पनीर चिली खाणार आहेत. मस्त अशी पनीर चिली हे बघा. भूक लागली का? <laughs> इथे कांदा किती भारी चिरून दिलाय त्यांनी, है ना? चला आता मी झोपते आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Subscribe नक्की करा. Thank you, bye.